राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते आज राष्ट्रपती भवनात राष्ट्रीय विज्ञान पुरस्कार दोन हजार चोवीस प्रदान करण्यात आले विज्ञान रत्न पुरस्कार विज्ञान श्री पुरस्कार विज्ञान युवा आणि विज्ञान चमू अशा चार श्रेणींमध्ये हे पुरस्कार वितरित करण्यात आले पुण्याच्या इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ सायन्स अँड रिसर्चचे जयंत उदगावकर तसंच मुंबईतल्या बी ए आर सी अर्थात भाभा अणुसंशोधन केंद्राचे डॉक्टर आवेश कुमार त्यागी आणि आय आय टी मुंबईचे प्राध्यापक रोहित श्रीवास्तव यांना विज्ञानश्री पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं तर विज्ञान युवा शांती स्वरूप भटनागर पुरस्कारानं मुंबई आणि पुणे संस्थेतल्या संशोधकांचा गौरव करण्यात आला यात कोविड नाईन्टीनची लस बनवण्यात योगदान देणाऱ्या पुण्याच्या आय सी एम आरच्या डॉक्टर प्रज्ञा यादव यांचा समावेश आहे विज्ञान चमू पुरस्कारासाठी इस्रोच्या चांद्रयान तीन मोहिमेत सहभागी असलेल्या चमूला सन्मानित करण्यात आलं